जेवायला का डाळ आहे, डाळ मला खावट ना. मी जरा खाली शेतात जाऊन का भाजी आणते, जरा ताजी ताजी आणून का जरा भाजी करते मी.
कशाची आहे भाजी?
तांदूळग्याची आहे.
आहे का?
हां हाय.
मग घेऊन या मग, पटकन भूक लागली.
तुम्ही खाता डाळ, पण मला डाळ आवडणार नाही.
जाऊ मी आधी येऊ का मग?
नग नग, मीच मी आणते जाऊन एकटं.
जाऊ मग, लवकर या.
बसा, मी आणते एकटं जाऊन आता.
लवकर या.
हा, आलेच.
हां.
बघा हे बाई तांदूळग्याची भाजी हा. आता बघा ताजी ताजी नेऊन का आता तुम्हाला दाखवते हा. ही भाजी शेतातली हो का. आता बघा ही तांदूळग्याची भाजी आणली जाऊन खालून शेतातून हा. आता आपण करूया भाजी. आता भाजी करू कसं लागते बघू आपण भाजी हा.
हे कशाला मिसळलीस मध्ये?
ही तांदूळग्याचीच आहे. तांदूळग्याची भाजी आहे.
येते येते.
हा, चटणी आण जावा जावा रे जरा बरोबर, चटणी आण जावा.
हे जा.
आता तुम्ही भाजी असं खालीवर करून घ्यायचं तयार. असं भाजी खालीवर करून झाली का नाही, मग हिला काढायचं ह्या पातेल्यात.
बस इथं पुढं बस, पुढं बस पुढं.
बघा झाडाखाली आंब्याचं झाड आहे, थंड आंब्याच्या झाडाखाली सावलीत मी चूल मांडल्या आणि त्या चुलीवर भाजी करायला.
काय बरं माय?
तो आपण भाजी करायला आणि ह्यो काही कांदा आहे आणि हिरवी मिरची आणि ह्यो काही शेंगदाण्याची चटणी आहे. आपण भाजी करायला आता.
या घालून बसतायस की इथे ये माझ्यापाशी बस, आपल्या पप्पा पशी बस ये असं.
तेल ओतून घेते मी.
हिरो बस इथं बस, तसं बस रे मग इथं बस, हिरो बस इकडे पप्पा.
मिरची तेवढंच आहे.
मिरचू तेवढंसं बस झालं माय, तिखट होते लई.
इकडे तुला सांगतो. हा, ये पुढं तू ये. हा ये. हा हिरो तू हिरो पप्पा कशी बसले हिरो.
कांदा टाकायचं.
पप्पा, तिला कुठे बी गावाला नेताव?
हा.
भैया, मला कुठं बी फिरायला नेताय, जंगलात नेताय मला, खायला ते आणताय.
भाजी कवा भूक लागली तवा खाली शेतात जायचं, भाजी तोडून आणायचं आणि भूक लागली तवा तवा ठेवायचं चुलीवर आणि गरम गरम करून खायचं.
उगाच पप्पा, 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 उगाच.
टेन्शनच नाही.
त्या कॅरेटवर गप बस तू.
असं कांदा लाल भाजून घ्यायचं. कांदा लाल भाजून घेतलं, असं भाजी टाकायची हो का, असं हो, असं भाजी टाकायचं. मग नंतर काय टाकायचं?
तांदूळची भाजी आहे म्हणा.
हा, मिरचू आणि शेंगदाण्याची चटणी टाकायचं. झालं, खालीवरी करून घ्यायचं. झालं भाजी, एक नंबर भाजी. आता हिच्या संग किती पोटभर जेवा. झाली भाजी आपली हो का. मी मीठ का केले हो, मिरच्यातच मीठ टाकले म्या, वरून मीठ टाकणार नाही म्या. मिरच्यात मीठ टाकून घेतली मी.
चौकस चौकस.
झाली भाजी, झाली भाजी आपली आता.
ठेव अब तुझी.
बघा भाजी हो का, एक नंबर भाजी झाली.
व्हेरी गुड.
भाजी कसं झाली बघा बरं, छान झाली आता. मस्त भाजी झाली. छान झाली भाजी.